ए ए
उठ. मग काय गौर याला याड तर नसेल ना काय?
काय करावं?
इकडं नाही का काय तर दिबर गौर बांधते याला. अगं पहाड्याचं कपाळ कसलं मोकळं होईल बघ.
अगं गरम किती होतंय तसल्या ह्याच्यात केसाचा झाप ठेवलाय.
खरंच बघ एवढं कपाळ मोकळं होईल.
केसात घाम किती येतोय.
आहे का काय गौर? हे धागा तोड बरं थोडासा, थोडाच काढ, नाही तर सुटल ते सारा.
अयो.
बघ बांधलं तर ना ह्याचं कपाळ मोकळं फुटकुळ्या सुद्धा यायच्या नाही त्या गौऱ्या. नाही तुटत ना? आता लागलंय ताकद दावून बघ, राहू दे.
लय मजबूत आहे.
हा हा म्हणून काय तर बांधाय आण.
तू चाल.
अरे देवा,
गादीच निघल सारे.
इकडं
गादीच
<laughs>
मी म्हणते ह्याचंच तुटल.
आहे कुठवर गेलं? हा सुटते.
नाही, हेच आहे बघ, हेच आहे.
जाऊ दे, सुट बिटल डोक्याला ताप. नाही तुटना ते, लय कठीण असेल गौऱ्या.
अरे
सुटतच गेलं काढतेच ना.
असं काय चाललंय?
ते धागा कसा सुटतो ना. कापाय पाहिजे बाया, हाताला लागल की हाताला लागल.
नाही, डेंजर. कडेला असं.
हा कापावं लागल. काय नाही का बांधाय का? उपसून काढू का? उपसून काढतो कपाळ गौरे. असं जर राहिलं मोकळं तर कसलं होईल ग? घाव काय सुद्धा होणार नाही कपाळाला फुटकुळं.
जम्बो जम्बो ए जम्बो.
त्याला लाज आहे बरोबर काय ना.
आई ग, हिनेच घालाय लागली.
अरे
थांब थांब,
ए फोटो काढते मी, व्हिडिओ नाही.
तर हे आलं हे झालं, इथं पण चालू झालं.
चापट वाढेल. थांब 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 का नाही खरंच थांब. कपाळ तुझं मोकळं राहिलं ना बघ कसं होईल.
अगं काय आहे पण मम्मी.
इकडं कर की.
झालं माझं, पण तोंड झाकलं, आता काय करायचं?
नाही नाही ते शरमत नाही थोडासा.
अगं मम्मी, दोन दोन वेण्या घाल.
असू दे असा.
गोट्यांना घाल की.
हं?
घाल की एक बुक्की घाल त्याला.
गोट्या.
काय वेणी घातली मम्मी, इकडून जंबू तसाच सुटलाय.
राहू दे. हे जम्बो आहे का कैचीनं कट करायला लागल.
तर काहीच नाही कट.
हं.
पोरं ऐकत नाहीत केस कापा म्हणलं.
अगं मामे बेवड्याच्या वर दिसतंय ते का नाही?
लय घाण दिसतंय पण त्याला कळना.
लय घाण दिसतंय. मामा त्या दिवशीच खवळलाय. मामा म्हणला केस काप की, काय करून ठेवलंय. काल तर अं, ह्याने काय केलंय प्रवीणने, गणेश तुला पैसे नाही का, शंभर रुपये दिले त्याला काल, तू जा आणि आहे ना कटिंग करून ये, ती काय बघव नाही.
हा पैसे दिले तरी बी लाज ना
तर काय म्हणतो माहितीये दाजी, अं, शंभर रुपये नाही लागत त्याला, पाच हजार रुपये लागतात कटिंग करायला.
अयो
हो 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 हो, होय रे.
हो का असा म्हणते, पाच हजार कटिंग करायला लागतात.
मग
ए ए वडणी लागणार आहे.
आयुष्यपत आयुष. हा बांध, पिळा घाल.
असं दे, असं मोकळं तर राहील. न कपाळ कसं होतं, मोकळं राहतंय का नाही त्याचं?
आणि पाठीमागे शिफ्टी आली ती लय मोठी आली.
अं, ते असं ना त्याला काय ती विणे
<laughs>
विणी आहे, विणी विणी
विणे ते.
छान.
विणी.
हम्म. कोणा कोणाला मटेरियल आला काय एकटंच करायचं? ऑर्डर दिली ना? कस पाय आला तू घरी?
सावंत सरांकडे जायचं.
कधी? हम्म?
हं?
कधी जायचं?
बघू.
बघू काय बघतोस? काम चालू कर की.
अय सॉकेट दिलंय ना पण त्याने.
हा
पिक्चर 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 पिक्चर.
होय. काम चालू कर, बघू नको आता. काय बघतोस? हम्म?
मला क्रिकेटर व्हायचं.
अयो क्रिकेटर व्हायचंय आयुष्यपत.
होय होय. केसाची फॅशन तुला नीट होते.
मी धोनी सरांसारखं करतोय, धोनी सर.
काय करतो केस?
असं आहे होय.
हेअरस्टाईल.
हा दुनिया असं केस राखत का? हा
दुनी
नाव आहे माहिती का काय?
अरे देवा, धोनीचे केस काय सांगायला लागत आहे.
कसे?
तो कितपर्यंत केस बॉबकट.
मग तू का हे आण, टोप आण, हितवर सोड खाली. <laughs> खाली सोड केस.
क्रिकेटर व्हायचंय म्हणे क्रिकेटर.
हं,
शॉपचा हो पहिला क्रिकेटर विकेट टाक.
हं.
Mahi seven seven eight one.
कशात सेवन?
असं केस ठेवायचे.
सेवन.
अं, टोप आण आणि घालून फिर, टेन्शन नाही. समून कसा लावलाय टोप तसा लाव भाऊ.
दिद्याने टोप लावलाय कशाचा?
केसाचा.
ते हे बनले होते तेव्हा सीता.
हा हा
सीता बनले तेव्हा हा टोप लावलाय त्यानं केसाचा.
सीताबंद.
हे सर पालता पड नको, दुसऱ्यानं अंग टाकलं की आलाच लगे. हं? नीट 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 झोप, लात मारेन. आलंच बाई पोरग. सर पलीकड पुढं सर.
त्याला वाटतंय त्याचाच बेड आहे, आणलंय तर मीच घेऊन आली बेड.
बघ ना आता आला आणि कुशाल झोपला अंग टाकलं तर.
बघ की.
आणलंय कोणासाठी?
माझ्यासाठी मग मीच झोपणार हा.
माझ्यासाठी.
है का नाही गणेश?
मग मीच झोपणार नाही मागे.
बरोबर.
पप्पा कुठं आहे काय यांना टेन्शन आहे का?
आंबू जंबू दोनच मिनिट.
खाते ते बसते नाही. हम्म?
एकच मिनिट, एकच सेकंड. फोन येतोय मला जरा.
हम्म?
फोन येतोय डार्लिंगचा. आंबू डार्लिंगचा फोन.